मध्ये या 22 तारखेला जे आपल्या देवाचं प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे, त्यानिमित्त या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून 13 तारखेपासून असे भव्य दिवशी आम्ही कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. पहिला आपला नेहरू मैदानच्या इथे भागवत सप्ताह आहे 13 तारीख ते 19 तारखेला. आणि या संपूर्ण लोकसभेमध्ये प्रभू रामचंद्राचं जे रथ आहे 30 फुटाचं, त्याचा आम्ही सर्व विधानसभा संघ ज्या आहेत त्या याच्यात मिरवणूक करणार आहोत. या लोकसभेत आणि कल्याण पश्चिममध्ये जे सर्व नागरिक म्हणजे 10 लाख नागरिकांना आम्ही 2 लाख साखर आणि 1 किलोचं डाळीचं वाटप करणार आहोत. की एक आपल्या देवाचं प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे 22 तारखेला आणि ते घरात गोड व्हावं या अनुषंगाने सन्माननीय खासदार साहेब यांच्या माध्यमातून 2 किलो साखर आणि 1 किलो डाळीचं वाटप करणार आहोत. असं भव्य दिव्य हा 15 दिवसाचा जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये आम्ही सर्व कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. एक प्रभू रामचंद्र 5 वर्षातून आपण कुठेतरी मुक्त झालो आणि आज भारतभर आपण त्याचा सण साजरा करत आहोत. त्या अनुषंगाने हे सर्व नियोजन करण्यात आलेलं आहे.
रथावर काय काय असणार आहे काम?
फक्त प्रभू रामचंद्र रथावर, दुसरं कोणी नाही.
क्रीडा संकुलात त्यानिमित्ताने काय उपक्रम होणार आहे?
क्रीडा संकुलामध्ये प्रभू रामचंद्राचं जे आम्ही 30 फुटाचं जे मंदिर आहे ते तिथे ठेवून लक्षदीप दिव्याने आम्ही तिथे उजाळ करणार आहोत. 21-22 तारखेला लक्षदीप दिवे म्हणजे लाख दिवे आम्ही लावणार आहोत. तो सोहळा अप्रतिम न भूतो न भविष्य असं बघण्यासारखा. तुम्ही जर बघितलं असेल की दिव्याने आम्ही जो <clears throat> Malanggad इथे राष्ट्रीय कीर्तन महोत्सव आयोजित केला, तिथेही आम्ही लक्ष दिव्याने उजळून केला होता. तो त्याचप्रमाणे इथेही प्रभू रामचंद्राचं मंदिराचं एक लक्ष दिव्याने आम्ही सजवणार आहोत. सगळीकडे रांगोळ्या घालणार आहोत, मिरवणुका करणार आहोत. असं सर्व मोठ्या प्रमाणात नियोजन करण्यात आलेलं आहे.